नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RATHOD MPSC online प्लॅटफॉर्मवरती मी सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महाराष्ट्राच्या भूगोलमधला अत्यंत एक महत्त्वाचा घटक अभ्यास करणार आहात आणि तो घटक म्हणजे महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग. आणि या लेक्चरमध्ये आपण संभाजीनगर हा जो प्रशासकीय विभाग आहे त्या विभागाबद्दल आपण संपूर्ण माहिती आजच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यास करणार आहोत. तुम्हाला मॅप दिसतोय आणि हा पूर्णतः संभाजीनगर विभागाचा पूर्णतः मॅप आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या संभाजीनगर विभागाचा जर आपण विचार केला तर संभाजीनगर विभागामध्ये जर आपण बघा, पहिलं वाक्य, संभाजीनगर विभागाचं एकूण क्षेत्रफळ जे आहे ते 64,813 चौरस किलोमीटर आहे. म्हणजे हे कोणाचं क्षेत्रफळ आहे? संभाजीनगर जिल्ह्याचं नाही, तर कोणाचं क्षेत्रफळ सांगतोय मी तुम्हाला? पूर्ण संभाजीनगर प्रशासकीय विभागाचं, म्हणजे ह्या एकूण 8 जिल्ह्यांचं मिळून क्षेत्रफळ म्हणजे संभाजीनगर विभागाचं आहे. आणि ते एकूण क्षेत्रफळ किती आहे? 64,813 चौरस किलोमीटर आहे. आणि हे 64,813 चौरस किलोमीटर हे आपल्या संभाजीनगर विभागाचं एकूण क्षेत्रफळ. आणि संभाजीनगर विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? 8 आहे. आणि या संभाजीनगर विभागामध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती आहे तर ती 76. म्हणजे हे जे 76 लिहिलंय आपण, हे 76 म्हणजे तालुक्यांची संख्या आहे. 76 म्हणजे तालुक्यांची संख्या, जिल्ह्यांची संख्या किती? 8. आणि पूर्ण विभागाचं क्षेत्रफळ किती आहे? 64,813 चौरस किलोमीटर. आता या विभागाचा जर आपण अभ्यास करायचं म्हटलं तर तुम्हाला बऱ्याच वेळा परीक्षेला प्रश्न विचारले जातात की एक विभाग दिला जातो आणि त्या विभागातील जिल्ह्यांचा क्षेत्रफळानुसार योग्य उतरता क्रम किंवा चढता क्रम विचारला जातं, किंवा कोणाच्या बाजूला पूर्वेला कोण आहे, दक्षिणेला कोण आहे, अँटी क्लॉकवाईज जिल्ह्यांची संख्या, क्लॉकवाईज जिल्हे, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या आयोगाने आतापर्यंत प्रश्न विचारलेला आहे. अगदी एका मिनिटमध्ये तुम्हाला ते पाठ होईल. बघा, आपण इथे जर विचार केला तुम्हाला बघा, या 8 जिल्ह्यामध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोण आहे तर तो बीड आहे. आणि बीडचं क्षेत्रफळ किती आहे? 10,693 चौरस किलोमीटर. किती आहे? 10,693 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा प्रशासकीय विभाग कोणता? संभाजीनगर. संभाजीनगर विभागातला क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे तर तो बीड आहे. बीडच्या परस्पर विरोधामध्ये, बीडच्या अगदी समोर गेला तर कोण आहे? नांदेड. आणि नांदेड हा दुसरा जिल्हा आहे.
म्हणजे पहिली जोडी बीड नांदेड, पहिली जोडी बीड नांदेड म्हणजे पहिला कोणता बीड आणि दुसरा कोणता आहे नांदेड. नांदेडचं क्षेत्रफळ किती आहे? 10,528 आहे. म्हणजे बीडचं पण 10,000 आहे आणि नांदेडचं पण 10,000 आहे. बीडचं किती आहे? 693 आहे आणि नांदेडचं 528 आहे. म्हणजे इकडे बीडचं 10,600 आणि नांदेडचं 10,500, इकडं 28 आहे आणि इकडं 93 आहे. म्हणजे पहिला जिल्हा बीड, दुसरा जिल्हा कोणता आहे? नांदेड. आणि त्याच्यानंतर तिसरा जिल्हा कोण आहे? संभाजीनगर आहे. म्हणजे आजचं कोण आहे तर ते औरंगाबाद आहे. आणि संभाजीनगर विभागाचं जर आपण क्षेत्रफळ विचारात घेतला तर ते किती आहे? 10,107. किती आहे? 10,107. आणि 10,107 म्हणजे 10,000 क्षेत्रफळ असणारे या संभाजीनगर विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या 3. आयोगाला विचारलेला प्रश्न येतो म्हणून बघा 10,693, 10,528 आणि 10,107. पहिली जोडी बीड नांदेड म्हणजे पहिला बीड दुसरा नांदेड. दुसरी जोडी संभाजीनगर, संभाजीनगर आणि जालना, संभाजीनगर आणि जालना म्हणजे तिसरा कोण आहे? संभाजीनगर आहे. आणि चौथा कोण आहे तर तो जालना आहे. आणि जालन्याचं क्षेत्रफळ किती आहे? 7,718 चौरस किलोमीटर आहे. म्हणजे क्षेत्रफळाने सगळ्यात मोठा किंवा सर्वात मोठा जिल्हा बीड, 2 नंबर नांदेड, 3 नंबर संभाजीनगर, 4 नंबर जालना. पहिली जोडी लक्षात ठेवायची बीड नांदेड, दुसरी जोडी लक्षात ठेवायची संभाजीनगर जालना, तिसरी जोडी काय लक्षात ठेवायची आहे हे बघा, उस्मानाबाद म्हणजे आजचं धाराशिव, धाराशिवच्या पुढे कोण आहे? लातूर. हे बघा, बीडच्या समोर नांदेड एक जोडी, संभाजीनगरच्या पुढे जालना दुसरी जोडी, तिसरी जोडी उस्मानाबाद अर्थात धाराशिव आणि त्याच्यानंतर लातूर. म्हणजे क्रमाने कसं लक्षात ठेवायचं आहे? बीड नांदेड, संभाजीनगर जालना आणि धाराशिव लातूर आणि शेवटचं परभणी हिंगोली. ओके, म्हणजे जो मोठा आहे तो पश्चिमेला, जो छोटा आहे तो पूर्वेला आहे. मोठा बीड पश्चिमेला होता, त्याच्या पूर्वेला नांदेड आहे. संभाजीनगर पश्चिमेला, त्याच्या पूर्वेला जालना आहे. त्याच्यानंतर धाराशिव पश्चिमेला आहे, त्याच्या पूर्वेला लातूर आहे. आणि आपण उस्मानाबादचं क्षेत्रफळ 7,569 चौरस किलोमीटर आणि लातूरचं किती आहे? 7,157 चौरस किलोमीटर. 10,000 क्षेत्रफळ असणारे 3 जिल्हे आहेत.
बीड, नांदेड, संभाजीनगर आणि 7000 प्लस क्षेत्रफळ असणारे 3 जिल्हे आहेत. त्यात 1 नंबर जालना, 2 नंबर धाराशिव, 3 नंबर लातूर. मग आता शेवटची जोडी कोणती उरली मित्रांनो? परभणी आणि त्याच्यानंतर कोण आहे? हिंगोली. परभणीचं क्षेत्रफळ 6214 आहे आणि परभणीचं जर आपण विचार केला तर क्षेत्रफळ किती आहे? 4827 आहे. म्हणजे काय, ह्या 8 जिल्ह्यांचा योग्य क्षेत्रफळाने उतरता क्रम कसा येईल? बीड, नांदेड, संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, 8 जिल्हे. बीड, नांदेड, संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, त्याच्या परभणी, हिंगोली या 8 जिल्ह्यांचं क्षेत्रफळ आणि त्यांचा योग्य उतरता क्रम. विद्यार्थी मित्रांनो, आपण या नांदेड संभाजीनगर प्रशासकीय विभागाचा विचार केला, संभाजीनगर प्रशासकीय विभागाचा विचार केला तर यामध्ये बघा सर्वात जास्त तालुक्यांची संख्या ही कोणामध्ये आहे? नांदेडमध्ये आहे. आणि नांदेडमध्ये तालुक्यांची संख्या किती आहे? 16. आणि त्याच्यानंतर जर आपण विचार केला बीडमध्ये तालुक्यांची संख्या किती आहे? 11. आपण इकडून इकडे गेला होता, आता तालुक्याने उलटा आला. सगळ्यात जास्त तालुक्यांची संख्या नांदेडमध्ये आहे, नांदेडमध्ये 16, यवतमाळमध्ये सुद्धा 16 आहेत, पण आपला विभाग संभाजीनगर चालू आहे. संभाजीनगर विभागामध्ये क्षेत्रफळाने मोठा बीड आणि तालुक्यांची संख्या जास्त कुठं आहे? नांदेडमध्ये. आणि नांदेडमध्ये तालुक्यांची संख्या किती? 16. बीडमध्ये किती आहेत? 11 आहेत. आणि त्याच्यानंतर आपण लातूरमध्ये आलो तर किती आहेत? 10 आहेत. लातूरमध्ये किती? 10. आणि त्याच्यानंतर 6 आपण औरंगाबाद अर्थात संभाजीनगरमध्ये आलात तर जिल्हा इथं तालुक्यांची संख्या किती आहे? 9. आणि त्याच्यानंतर परभणीमध्ये सुद्धा तालुक्यांची संख्या किती आहे? 9. 16, 11, त्याच्यानंतर 10. 16 तालुके नांदेड, 11 तालुके बीड, 10 तालुके लातूर, 9 तालुके असणारे दोघ जण आहेत. कोणते दोघ जण आहेत? संभाजीनगर आणि त्याच्यानंतर परभणी. 8 तालुक्यांची संख्या असणारे 2 आहेत. कोण नंबर? जालन्यामध्ये पण 8 आहेत. जालन्यामध्ये किती आहेत? 8 जालन्यामध्ये. आणि त्याच्यानंतर धाराशिवमध्ये सुद्धा जिल्ह्यांची संख्या किती आहे? 8. तालुक्यांची संख्या किती आहे? 8. म्हणजे संभाजीनगरला जोडी परभणीची आहे, जालन्याला जोडी कोणाची आहे? धाराशिवची आहे. या दोघांमध्ये 8 आहेत. आणि हिंगोली क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा संभाजीनगर विभागातला आणि हिंगोलीमध्ये तालुक्यांची संख्या फक्त किती आहे? 5 आहे. ओके, चला आता आयोगानं बऱ्याच वेळा प्रश्न काय केले बघा.
प्रत्येक जिल्हा तुम्हाला विचारलेला आहे, प्रत्येक जिल्हा विचारलेला आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये पूर्ण तालुक्यांची संख्या तुम्हाला माहिती पाहिजे, सोबत सोबत त्यांचा परफेक्ट क्रम माहित पाहिजे, पश्चिमेकडून पूर्वेकडे किंवा पूर्वेकडून पश्चिमेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे किंवा दक्षिणेकडून उत्तरेकडे. म्हणून तुम्हाला मी ह्या मॅपच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपण जर बघा, बीड जिल्हा, पहिला जिल्हा कोणता आहे? बीड. आणि बीड जिल्ह्याचं जे काही ठळक वैशिष्ट्य आहे तो कोणता धबधबा आहे? सौताडा धबधबा आहे. आणि हे बीडचं काय आहे तर खऱ्या अर्थाने बीडचं एक मौल्यवान ठिकाण म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आणि बीडमध्ये जर विचार केला तर हे बघा, बीडमध्ये लक्षात कसं ठेवायचं, आष्टी, पाटोदा, बीड. ओके, म्हणजे तालुके कसे आहेत? आष्टी, पाटोदा, बीड. त्याच्यानंतर आपण पुढे आलात केज, आंबेजोगाई, धारूर, परळी आणि त्याच्यानंतर वडवणी, माजलगाव. जोडी जोडीने लक्षात ठेवायचे, परफेक्ट तुम्हाला आठवला पाहिजे. बघा, बीड जिल्ह्यामधले तालुके आष्टी 1 नंबर आष्टी, 2 नंबर पाटोदा, 3 नंबर बीड, त्याच्यानंतर 4 नंबर केज, त्याच्यानंतर आंबेजोगाई, त्याच्यानंतर धारूर, त्याच्यानंतर परळी, त्याच्यानंतर वडवणी, त्याच्यानंतर माजलगाव आणि शेवटची जोडी विद्यार्थी मित्रांनो कोण आहे? शिरूर आणि त्याच्यानंतर गेवराई. ओके, म्हणजे हे 11 तालुके हे कोणत्या विभागातल्या, कोणत्या जिल्ह्यातले आहेत? नांदेड मधले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा जर विचारात घेतला नांदेड, नांदेडचं भाग्य काय आहे? नांदेडची ओळख काय आहे? गुरु गोविंद सिंग, बरोबर, जो आमचा गुरुद्वारा आहे त्या गुरुद्वारा हे आपल्या नांदेडचं भाग्य आहे, सौभाग्य. आणि नांदेडची ओळख जर विचार केला, संभाजीनगर विभागामध्ये सर्वात जास्त तालुक्यांची संख्या असणारा जिल्हा म्हणजे आपला नांदेड. आणि नांदेडमध्ये जर विचार केला, नांदेडमध्ये बघा तुम्हाला या पद्धतीने लक्षात ठेवता येतं, तुम्ही इकडून इकडे जा, इकडून इकडे जा, इकडून इकडे जा, शेवटची जोडी लक्षात ठेवा. ओके, मग पहिली जोडी बघा मुखेड देगलूर आहे, मुखेड देगलूर, त्याच्यानंतर कंधार नायगाव आणि त्याच्यानंतर बिलोली. ओके, म्हणजे सुरुवातीला 2, त्याच्यानंतर 3, कंधार, नायगाव आणि त्याच्यानंतर कोण आहे? बिलोली. त्याच्यानंतर वर आलात हे बघा लोहा, नांदेड, मुखेड, उमरी, धर्माबाद. हे सुरुवातीचे 2, त्याच्यावरचे 3, त्याच्यानंतर 1 2 3 4 5, 2 3 5. ओके, तुम्हाला हा क्रम लक्षात ठेवायचा आहे. तर अर्धापूर, भोकर, हातगाव, हिमायतनगर.
ओके, अर्धापूर, भोकर, हातगाव, हिमायतनगर आणि शेवटचे 2 आहेत विद्यार्थी मित्रांनो, ते कोण आहे? माहूर, किनवट. ओके, म्हणजे असे 16 तालुके हे तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहायला भेटतात? आपल्या नांदेडमध्ये. आणि सर्वात जास्त तालुक्यांची संख्या ही आपल्या संभाजीनगर विभागाचा विचार करता नांदेड या जिल्ह्यात आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आणि छत्रपती संभाजीनगर मध्ये जिल्ह्यांचा विचार, आपला तालुक्यांचा विचार करता 9 तालुके आहेत. पण 9 तालुके लक्षात कसे ठेवणार? सेम बघा, तुम्ही एका टप्प्यामध्ये लक्षात ठेवू शकता. हे बघा तुम्ही, वैजापूर, गंगापूर, पैठण, बरोबर? वैजापूर, गंगापूर, पैठण, किती झाले? 3 झाले. त्याच्यानंतर आपण पुढे आलात बघा, हे खुलताबाद आणि त्याच्यानंतर संभाजीनगर. ओके, करमाड, खुलताबाद, संभाजीनगर. त्याच्यानंतर आपण पुढे आलात, हे तुम्हाला सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री असे टोटल 9 तालुक्यांची संख्या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला भेटते. पहिले 3 वैजापूर, गंगापूर, पैठण, कन्नड, खुलताबाद आणि त्याच्यानंतर संभाजीनगर, हे झाले किती? 6. आणि वरचे 3 सोयगाव, सिल्लोड आणि फुलंब्री. संभाजीनगर विभागाच्या अति उत्तरेकडचा तालुका हा सोयगाव आहे आणि अति पश्चिमेकडचा तालुका कोणता आहे? वैजापूर. आणि जे आता आपण बघितलं होतं नांदेड मधला जो किनवट आहे तो संभाजीनगर विभागाच्या अति पूर्वेकडचा तालुका म्हणून तो ओळखला जातो. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे आलात, आपला आणखीन पुढचा एक जिल्हा आहे तो म्हणजे कोण आहे? जालना. आणि जालना जिल्ह्यामध्ये तुम्हाला ही जी मस्जिद दिसते ही मस्जिद काळ्या दगडापासून बांधलेली आहे, 400 वर्षापूर्वी बांधलेली आहे. हे जालना जिल्ह्याचं काय आहे? वैभव आहे. आणि या जालना जिल्ह्याचा विचार केला हे तर अत्यंत सोपं आहे. तुम्हाला तालुके लक्षात ठेवायचे आहेत ना, तर एक बघा हे नंबर अंबड आहे, त्याच्यानंतर कोण आहे? घनसावंगी आहे, अंबड, घनसावंगी. त्याच्यानंतर हे 2 झाले, 3 लक्षात ठेवा, बदनापूर, जालना, मंठा. ओके, बदनापूर, जालना, मंठा, सुरुवातीचे 2, त्याच्यावरचे 3. आणि त्याच्यानंतर आपण पुढे आला, हे कोण आहे? भोकरदन. आणि त्याच्यानंतर कोण आहे? जाफराबाद. हे इथला आहे, सॉरी आपला इथला एक राहिला, परतूर एक राहिला, सॉरी. हे बघा, अंबड, घनसावंगी, लातूर, त्याच्यानंतर वरचे 3 बदनापूर, जालना, मंठा, 3 आणि 3 6 आणि हे वरचे 2 भोकरदन आणि जाफराबाद. पहिल्या लाईन मध्ये 3, वरच्या लाईन मध्ये 3 आणि त्याच्या वरचे 2, असे 8 जिल्ह्यांचा मिळून 8 तालुक्यांचा मिळून कोण बनलेला आहे? जालना जिल्हा बनलेला आहे. आणि त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा आपला कोण आहे? उस्मानाबाद, म्हणजे आजचं धाराशिव आहे. आणि धाराशिवचा विचार केला, हे पण खूप सोपं आहे तालुके लक्षात ठेवण्यासाठी, अत्यंत सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. धाराशिवची लेणी तुम्हाला जे बॅकग्राऊंडला दिसतं ते धाराशिवची लेणी आहे आणि हे त्या धाराशिवचं ठळक वैशिष्ट्य आहे. आणि ह्याचा जर आपण विचार केला तर हे बघा, इथे जर बघा आपण ह्याच्यामध्ये विचार केला तुम्हाला हे फक्त अशा पद्धतीने जायचं आहे. हे परंडा, त्याच्यानंतर भूम, त्याच्यानंतर वाशी, त्याच्यानंतर कळंब. म्हणजे पहिल्या टप्प्यामधले 4 कोणकोणते? परंडा, त्याच्यानंतर भूम, त्याच्यानंतर वाशी आणि त्याच्यानंतर कोण आहे? कळंब. आता त्याच्यानंतर आपण खाली उतरला, मध्ये जो आपण जिल्हा घेतोय तो सेंटरला आहे आणि तो तालुका म्हणजे कोणता आहे? धाराशिव आहे. कोणता तालुका आहे? धाराशिव आहे. म्हणजे वरचे 4, मधलं धाराशिव आणि त्याच्या खाली आता उरलेले 3 तुळजापूर, लोहारा, उमरगा. तुळजापूर, लोहारा, उमरगा. आणि उमरगा हा संभाजीनगर विभागाच्या अति दक्षिणेकडचा तालुका म्हणून तो ओळखला जातो. संभाजीनगर विभागाच्या अति उत्तरेकडचा तालुका सोयगाव, पश्चिमेकडचा वैजापूर, पूर्वेकडचा किनवट आणि दक्षिणेकडचा कोणता आहे तर तो उमरगा. आणि तो उमरगा तालुका हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? धाराशिव. म्हणजे धाराशिव मधले 1 2 3 4 5 6 7 8, मग 8 तालुक्यांचा मिळून धाराशिव जिल्हा बनलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण पुढे आलात तर आपलं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य आपलं लातूर. आणि लातूरचं भाग्य वैभव म्हणजे कोण आहे तर आपल्याकडे तिथले असणारी गंजगोलाई. साधारणतः 16 रस्ते एकत्रित ज्या ठिकाणी येतात ती गंजगोलाई, ते तिथलं वैभव आहे आणि ते तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसतं. आणि विद्यार्थी मित्रांनो, लातूरमध्ये आपण जर तालुक्यांचा विचार केला तर लातूरमध्ये तालुक्यांची संख्या एकूण 10. ते लक्षात कसे ठेवायचे हे पण तुम्हाला फक्त आडव्या पट्ट्यात जायचं आहे. हे बघा, 1 नंबर लातूर, त्याच्यानंतर औसा, त्याच्यानंतर निलंगा.
ओके, लातूर, औसा, निलंगा 3 झाले. त्याच्यानंतर पुढचे रेणापूर, त्याच्यानंतर चाकूर, त्याच्यानंतर शिरूर अनंत आणि त्याच्यानंतर देवणी. सुरुवातीचे 3, त्याच्यावरचे 4. 4 कोणते? रेणापूर, चाकूर, शिरूर अनंत, देवणी. पुढे शेवटचे 3, अहमदपूर, जळकोट आणि त्याच्यानंतर उदगीर. तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ पाहिला आणि त्याच पद्धतीने लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला पूर्ण 36 जिल्ह्यातले तालुके विदिन काही सेकंदामध्ये तुम्हाला सांगता येतात. इतकं सोप्या पद्धतीने मी तुमच्या पुढे सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्यानंतर पुढचा आपला कोण आहे तर तो परभणी आहे. आणि परभणी मधलं आपलं हुतात्मा स्मारक आहे, ते अतिशय त्या परभणी जिल्ह्याचं एक मोठं वैभव म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं आणि तो तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसतोय. आणि परभणीमध्ये तालुक्यांचा विचार केला, हे आणखीन त्याच्यापेक्षा सोपं आहे. तुम्हाला फक्त काय करायचंय, हे वरून खाली यायचंय. हे बघा, 1 नंबरला सेलू आणि त्याच्यानंतर कोण आहे? जिंतूर. ओके, सेलू त्याच्यानंतर जिंतूर पहिली जोडी. त्याच्यानंतर आपण आला 3. ओके, 3च्या नंतर मानवत, मानवतच्या नंतर परभणी. वरचे 2 खालचे 3, 3 त्याच्यानंतर मानवत, त्याच्यानंतर परभणी आणि त्याच्यानंतर आपण खाली आलात सोनपेठ, त्याच्यानंतर गंगाखेड, त्याच्यानंतर पालम आणि त्याच्यानंतर पूर्णा. हे बघा, वरचे 2 खालचे 3 आणि अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये असणारे 4, 4 3 7, 7 2 9. 9 तालुक्यांचा मिळून कोण बनला तर परभणी बनला. आणि शेवटचा जर आपण विचार केला तर तो हिंगोली, औंढा नागनाथ, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे, औंढामध्ये आहे, ते आमचं भाग्य आहे. आणि ह्याच्यामध्ये जर विचार केला, हिंगोलीचा विचार केला तर हिंगोलीमध्ये बघा तुम्ही लक्षात काय ठेवायचे, सुरुवातीचे 2 सेनगाव आणि त्याच्यानंतर हिंगोली, दोघं जण झाले. नंतर तिघे लक्षात ठेवायचे कोणते? सेनगाव, हिंगोली, औंढा, कळमनुरी आणि वसमत म्हणजे वसमत. ओके, बघा सेनगाव, हिंगोली, औंढा, कळमनुरी आणि बसमत म्हणजे वसमत. अशा पद्धतीने आपला पूर्ण संभाजीनगर विभाग आयोगाने कसाही प्रश्न विचारला, पोलीस भरतीला कसाही प्रश्न विचारला, सरळ सेवेला कसाही प्रश्न विचारला, 100% मी तुम्हाला सांगतोय जर प्रश्न आला तर तो आपला 1 मार्क फिक्स आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.